ही गोष्ट अगदी मला लहानपणापासून बघायची होती, ती म्हणजे अजंठा Verul caves. ती आज माझं स्वप्न पूर्ण झालं. त्याआधी जिथं तिथं आम्हाला खायच्या वस्तू दिसल्या ना, त्या आमच्या घेतल्या जाणं हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. आणि मग काय, आतमध्ये जाताना आम्हाला हे असे कॉईन्स दिले, कारण तिकीट काढावे लागतं आतमध्ये जाण्यासाठी. आणि लहान मुलांच्या पण खूप साऱ्या ट्रिप्स आल्या होत्या, कारण थंडीचे दिवस चालू होते. आणि मग शाळेतले दिवस आठवले मला माझे. मग हे असे कॉईन घेऊन आम्हाला तिथं ते मशीनवरती स्वाईप करायचं असतं. आणि हो, तिकीट काढायला कॅशच ठेवा, कारण फोनपे, ऑनलाईन पेमेंट काही चालत नाही तिथे. तिथून गेलो आम्ही चालत चालत आतमध्ये. तिथे हा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या लेण्या होत्या. मग तिथं मॅप पण लावला होता बाहेर आणि इतिहास पण लिहिला होता प्रत्येक केव्सचा की काय इतिहास आहे. मग तो आम्ही वाचला आणि मग लेण्यामध्ये आतमध्ये गेलो. आम्ही सगळ्या लेण्या बघू नाही शकलो, मग मेन मेनच काही बघितलं. त्यातलं आम्ही हिंदुइझम केव बघितलं. मग खूप सुंदर होतं आतमध्ये, एकदम नक्षीकाम वगैरे व्यवस्थित खूप छान होतं, बघण्यासारखं होतं सगळं. मग तिथं आतमध्ये एक शंकराची पिंड होती जी खंडित झालेली होती की तिची कोणी पूजा करत नाही. एक नंदीची पण सुंदर मूर्ती होती तिथं. आणि मग हे सगळं बघून आम्ही रिटर्न जायला निघालो. मग आमच्या मॅडमला ब्रेसलेट आवडलं जाता जाता, पण मॅडमला फसवलं, कारण ते आम्हाला 100 120 काही पण सांगत होते प्राईस. आणि आजूबाजूला खूप सारे माकडे पण होते. मग त्यातले हे सुंदरसं क्षण मी असं कॅप्चर केलं आणि असं अर्धवट केव्स बघून म्हटलं तर रिटर्न जायला निघालो, कारण आम्हाला पुण्याला जायचं होतं. मग कोणी कोणी केव्स बघितलेत मला नक्की सांगा.